मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दूरदृष्टी आणि आपल्या परिसरातील विकासासाठी त्यांनी केलेले नियोजन यामुळे पुढील काही वर्षात ठाणे परिसर हा विकास कामातील प्रथमदर्शक परिसर होणार आहे. ठाणे आणि ठाणे परिसरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे 34 पायाभूत सुविधा प्रकल्प साकारत असून ते ठाण्याला मुंबई महानगर प्रदेशातील म्हणजेच MMRचे पुढील केंद्र बनू शकतात याची सर्वांना खात्री पटली आहे. बघूया ते प्रकल्प कोणते आहेत. नवीन मेट्रो मार्गिका, बुलेट ट्रेन, एक्सप्रेसवे, उड्डाण पूल आणि बोगद्यांपासून ठाणे शहर आणि त्यांच्या शेजारील परिसरात येत्या दशकात अंदाजे 3.96 लाख कोटी रुपयाच्या 34 पायाभूत सुविधा प्रकल्पाचा लाभ होणार आहे. महाराष्ट्र सरकारच्या अधिकाऱ्यांच्या मते एकाच भौगोलिक परिसरात इतक्या प्रकल्पांचे संकेंद्रण हे अभूतपूर्व आहे आणि त्यामुळे ठाणे शहर हे मुंबई महानगर प्रदेशातील म्हणजेच MMR मध्यवर्ती उपनगर म्हणून उदयास येण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 2004 ते 2009 पर्यंत ठाणे विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आणि त्यानंतर कोपरी पाचपाखाडी मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहे. ठाणे जिल्ह्यातील 18 विधानसभा मतदारसंघापैकी कोपरी पाचपाखाडी हा एक मतदारसंघ आहे. दरम्यान हे 34 प्रकल्प ठाण्यातून सुरू होत आहे किंवा ठाण्यातून जातात आणि त्यातील काही प्रकल्प ठाण्यातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी योगदान देतील. 2014मध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना शिवसेना भाजपा आघाडी सरकारच्या काळात माननीय एकनाथ शिंदे यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाचे नेतृत्व केले. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यासारख्या उपक्रमांचा समावेश त्यांच्या कार्यक्षेत्रात होता. नोव्हेंबर 2019मध्ये महाविकास आघाडीच्या सरकारमध्येही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सार्वजनिक बांधकाम मंत्री राहिले आणि त्यांना नगरविकास मंत्रालयाची अतिरिक्त जबाबदारी देण्यात आली. जून 2022मध्ये सत्तेवर आलेल्या महायुती सरकारचे मुख्यमंत्री झाल्यानंतरही त्यांनी ही दोन्ही मंत्रालये राखली. मुख्यमंत्री म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या पायाभूत सुविधा प्रकल्पाचे नियोजन आणि बजेट वाटप ठाण्याला लाभदायक ठरले आहे. त्यामुळे रिअल इस्टेट उद्योगाला मोठा फायदा झाला आहे. एका रिअल इस्टेट उद्योग संबंधित अभ्यासानुसार ठाणे हे भारतातील पायाभूत सुविधांमध्ये सर्वाधिक गुंतवणूक मिळवणाऱ्या शहरांपैकी एक आहे. पुणे, नागपूर, हैदराबाद, गुरुग्राम आणि नोएडा या इतर प्रमुख शहरांमध्येही अशाच प्रकारे गुंतवणूक होत आहे. ठाणे शहरासोबतच शेजारील कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, मुंब्रा आणि कळवा या ठिकाणीही प्रकल्पांची अंमलबजावणी होणार आहे. याची देखरेख मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आणि कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे करत आहे. यातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विकासासंदर्भातील दृष्टिकोन आपण अनुभवू शकता.